jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. कोपरगाव तालुका शेतकरी कृती समितीच्या वतीने कार्यकारी अधिकारी नाशिक पाटबंधारे विभाग यांना निवेदन देण्यात आले असून या निमित्ताने कोपरगाव तालुका शेतकरी कृती समितीच्या वतीने पत्रकार परिषद घेण्यात आली. यात निवेदनाची माहिती देण्यात आली. असे म्हटले आहे की या वर्षी संपूर्ण महाराष्ट्रासह गोदावरी कालव्यावरील लाभ क्षेत्रामध्ये अतिशय कमी पाऊस असल्याकारणाने गोदावरी कालवा लाभ क्षेत्रातील विहिरीत जे काही पाणी उपलब्ध होते त्यांनी देखील आता तळ गाठलेला असून त्याचप्रमाणे काही गावांमध्ये विहिरी अक्षरशः कोरड्या पडल्या आहेत. परिणामी लाभ क्षेत्रातील सर्व गावांमध्ये पिण्याचा पाण्याचा प्रश्न देखील बिकट होत चाललेला असून त्याकरिता पाट पाण्याच्या आवर्तनाची लाभ क्षेत्रामध्ये अत्यंत आवश्यकता आहे. पाथर्डी शहराचा विस्कळीत झालेला पाणी पुरवठा सुरळीत करावा. नागरिकांना शुद्ध पाणी मिळवण्यासाठी मुख्याधिकाऱ्यांनी नळ पाणी पुरवठा योजनेवर स्वतः लक्ष द्यावे, अशी सूचना प्रांताधिकारी प्रसाद मते यांनी पालिकेचे मुख्याधिकारी संतोष लांडगे यांना केली आहे. शहराचा पाणी पुरवठा सुरळीत करून नागरिकांना शुद्ध पाण्याचा पुरवठा करावा या मागणीसाठीचा दिवसांपूर्वीच नागरिकांनी पालिकेत मोर्चा काढला होता. या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी सोमवारी प्रांताधिकारी मते यांच्या उपस्थितीत बैठक घेण्याचे आश्वासन पालिका प्रशासनाने दिले होते. त्यानुसार सोमवारी मते यांच्या उपस्थितीत लांडगे यांच्या दालनात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. गोदावरी कालव्यांचे पाणी कमी करून वैजापूर गंगापूर तालुक्यासाठी असणाऱ्या जलद कालव्यांना पाणी देण्याचा निर्णय झाल्याने संतप्त लाभधारक शेतकऱ्यांनी एकत्र प्रशासनाचा निषेध केला. या भावनांचे निवेदन आज मंगळवारी दिनांक अठ्ठावीस मे रोजी जलसंपदा विभागाच्या कार्यालयांना देण्यात येणार आहे. गोदावरी उजव्या कालव्यांच्या लाभक्षेत्रातील पोहेगावपासून तर जळगाव या अंतरावरील विविध गावातील शेतकरी काल संध्याकाळी साकुरी येथील सिद्ध संकल्प कार्यालयात एकत्र आले. जलसंपदा विभागाने उशिरा का होईना सोडलेले बिगर सिंचनाचे व सिंचनाचे आवर्तन सुरू असताना अचानक जलद कालव्याला पाणी सोडण्याचा आदेश गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विभाग महामंडळाच्या कार्यकारी संचालकांनी दिला आहे. मान्सून कालावधीत पूर अथवा वादळामुळे नैसर्गिक आपत्ती येण्याची शक्यता असते. या परिस्थितीचा मुकाबला करण्यासाठी जिल्ह्यातील संबंधित यंत्रणांनी सज्ज राहावे. आपत्तीच्या काळात चोवीस तास नियंत्रण कक्ष सुरू राहील याची दक्षता घ्यावी. आपत्ती काळात कोणीही मुख्यालय न सोडण्याचे निर्देश जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी मान्सून पूर्वतयारी आढावा बैठकीत दिले आहेत. दरम्यान जिल्ह्यातील शाळा, खोल्या, अंगणवाड्यांची गरजेनुसार दुरुस्ती करून घेण्याचे आदेशही त्यांनी दिले आहेत. संगमनेर तालुक्यातील कोची येथील अपघातातील जखमी रुग्णांना उपचारासाठी घेऊन येणाऱ्या रुग्णवाहिकेने राज्य परिवहन महामंडळाच्या बसला समोरून जोराची धडक दिली. यामध्ये जखमी तरुणाचा मृत्यू झाला तर इतर चौघे जण जखमी झाले आहेत. सदर भीषण अपघात कोकणगाव शिवारात रविवारी रात्री सव्वा आठ वाजेच्या सुमारास घडला.
कोची येथे दुचाकीचा अपघातून बाळासाहेब धोंडीराम गीते हे गंभीर जखमी झाले होते. त्यांना उपचारार्थ हलविण्यासाठी संगमनेरमधून रुग्णवाहिका बोलवली होती. सदर रुग्णवाहिका जखमीला घेऊन संगमनेरला येत असताना कोकणगाव शिवारात हयगयीने वाहन चालवून बसला समोरून जोराची धडक दिली. यामध्ये जखमी रुग्ण बाळासाहेब गीते यांचा मृत्यू झाला आहे, तर गणेश लहानू गीते, संदीप भाऊसाहेब गीते रुग्णवाहिका चालक व बस चालक किरकोळ जखमी झाले आहेत. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. राहुरी तालुक्यातल्या पूर्व भागातील सुमारे वीस ते पंचवीस गावांना जलसंजीवनी देणाऱ्या मुसळवाडी तलावाची जलसाठवण क्षमता एकशे एकोणनव्वद एम सी एफ टी घनफूट असून मे महिना अखेर चाळीस पूर्णांक पंचवीस दशलक्ष घनफूट म्हणजे बेचाळीस पूर्णांक एकावन्न टक्के जलसाठा शिल्लक असल्याची माहिती ahmednagar पाटबंधारे विभागाने दिली आहे. मागील वर्षी निसर्गाच्या अवकृपेमुळे पाऊस न झाल्यामुळे मुळा धरण व पूर्ण क्षमतेने न भरल्याने मुसळवाडी तलावातही पूर्ण क्षमतेने भरला नाही. त्यामुळे पूर्व भागातही पिण्याच्या पाण्याची योजना अडचणीत सापडून पिण्याचा व शेतीचा पाण्याचा प्रश्न गंभीर निर्माण झाला होता. संगमनेर तालुका पोलिसांच्या पथकाने कासारे शिवारात जांभूळवाडी फाटा परिसरात नुकताच गोमांस वाहतूक करणारा आयशर ट्रक पकडला. यावेळी पोलिसांनी पाच लाखांचा आयशर ट्रक आणि तब्बल सात लाख पन्नास हजार रुपये किमतीचे गोमांस असून बारा लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. काल सोमवारी सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास तालुका पोलिसांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रशांत कुमार पाटील यांच्याकडे यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचा प्रभारी कारभार असताना कृषी विद्यापीठातील बांधकामाच्या त्या साहेबांनी ठेकेदारांना सत्तर कोटी खिरापतीसारखे वाटल्याची बाब समोर आली आहे. राहुरी कृषी विद्यापीठातील अनागोंदी कारभाराप्रमाणे चव्हाण मुक्त विद्यापीठातही सहा महिन्यात सत्तर कोटी रुपयांच्या निधीवाल्यांची चौकशी होणार का याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. तशी तक्रार ॲडव्होकेट गणेश येवले यांनी राज्यपाल रमेशजी बैस यांच्याकडे केली आहे. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघ निवडणुकीसाठी विभागीय स्तरावर चोवीस बाय सात आदर्श आचारसंहिता कक्ष स्थापन करण्यात आला आहे. निवडणुकीबाबत काही तक्रार व शंका असल्यास नागरिकांनी दूरध्वनीवर क्रमांक साधावा असे तहसीलदार पुरवठा तसा आचारसंहिता कक्ष नियंत्रण अधिकारी साहेबराव सोनवणे यांनी सांगितलं आहे. वरील दूरध्वनी क्रमांकावर नाशिक, ahmednagar, धुळे, जळगाव, नंदुरबार या पाचही जिल्ह्यातील नागरिक आपली तक्रार नोंदवू शकतात असंही त्यांनी नमूद केलं आहे.
कुकडीच्या गेल्या आवर्तनाला श्रीगोंद्याच्या वाट्याला साडेसहा दिवसांचा अवधी मिळाला. त्यावेळी अनेक शेतकरी पाण्यापासून वंचित राहिले आहेत. आता कुकडीचे आवर्तन तातडीने सुरू करून टेल टू हेड नव्हे तर अन्याय दूर करण्यासाठी श्रीगोंद्याला प्राधान्य द्यावे, अशी मागणी काँग्रेस नेते घनश्याम शेलार यांनी केली आहे. श्रीगोंदा येथे तहसीलदार डॉक्टर क्षितिजा वाघमारे यांना भिंडे माणिकडोह बोगदा वीज पुरवठा सुधारणा, तालुक्यात कुकडीचे सुरुवातीला आवर्तन अशा विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये इथेच थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.